एका छोट्या अफवेने संपूर्ण शहर कसं पेटू शकतं याचं जिवंत उदाहरण आपल्याला नागपुरात दिसलं. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूरच्या महाल परिसरात असं काही घडलं की अवघ्या काही तासातच शांततेचं आणि परंपरांचं प्रतीक असलेलं हे शहर हिंसेच्या आगीत लोटलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आनंदाने साजरी करणाऱ्या या शहरात अचानक दगडफेक, जाळपोळ आणि तणावाचं वातावरण कसं निर्माण झालं? चला या घटनेची पार्श्वभूमी, कारणं आणि परिणाम समजून घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आधी समजून घेऊया या प्रकरणाची सुरुवात कशी झाली. सतरा मार्च दोन हजार पंचवीसची सकाळ नागपुरात शांततेत आणि उत्साहात सुरू झाली. महाल परिसरात शिवप्रेमींनी सकाळी सात ते नऊ या वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. ढोलताशांचा गजर आणि आपल्या गौरवशाली इतिहासाचा जागर करणारं वातावरण होतं. पण दुपार होता चित्र बदललं. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरी हटवण्याच्या मागणीसाठी रॅली सुरू केली. दुपारी बारा वाजता त्यांनी औरंगजेबाचा फोटो आणि पुतळ्यावर चादर घालून तो जाळला. हे आपल्या इतिहासातील अन्यायाविरुद्धचा आवाज होता. पण याच गोष्टीला धार्मिकतेचं स्वरूप देण्यात आलं आणि वादाला ठिणगी मिळाली. संध्याकाळी पाच वाजता एक खोटी अफवा पसरवली गेली. जाळलेली ती चादर धार्मिकदृष्ट्या महत्वाची होती आणि कुराणही जाळण्यात आलं. ही अफवा व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर वणव्यासारखी पसरली. हिंदूंच्या शांततापूर्ण आंदोलनाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न होता. मुस्लिम समुदायाने देखील कोणतीही शहानिशा न करता संताप व्यक्त केला आणि संध्याकाळी सात वाजता रस्त्यावर हिंसक निदर्शनं सुरू झाली आणि याने उठला हिंसाचाराचा भडका. ही आंदोलनं काही वेळातच हिंसेत बदलली. महाल परिसरात हिंदू मुस्लिमांचे गट आमने सामने आले आणि दगडफेक सुरू झाली. चिटणीस पार्क, कोतवाली आणि आसपासच्या भागात वाहनांची जाळपोळ आणि दुकानांची तोडफोड झाली. काही ठिकाणी जेसीबी सारखी मोठी वाहनेही पेटवण्यात आली. रात्री दहा वाजेपर्यंत परिस्थिती हाताबाहेर गेली. या हिंसेत वीसहून अधिक वाहनं जळाली. अनेक दुकानांचं नुकसान झालं. पन्नासहून अधिक लोक जखमी झाले, ज्यात पंधरा पोलिसांचाही समावेश आहे. नागपूर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर झाला आणि लाठीमारही करावा लागला. रात्री एक वाजेपर्यंत पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि पंचवीसहून अधिक दंगेखोरांना ताब्यात घेतलं. परिस्थिती नियंत्रणात यावी म्हणून शहरात कलम एकशे चव्वेचाळीस लागू झालं. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल म्हणाले, एक फोटो जाळण्याच्या घटनेनंतर लोक जमले आणि हिंसा उसळली. आता परिस्थिती नियंत्रण आहे. नेत्यांनी काय म्हटलं? या प्रकरणावर नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या. मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले, नागपूर शांतताप्रिय शहर आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. उपमुख्यमंत्री eknath shinde म्हणाले, हा हिंसाचार सुनियोजित होता. औरंगजेबाला समर्थन देणाऱ्यांना Maharashtra सहन करणार नाही. भाजप आमदार प्रवीण दटके यांनी खुलासा केला, बाहेरून आलेल्या लोकांनी ही हिंसा घडवली आहे, स्थानिकांचा यात दोष नाही. तर सुप्रिया सुळे म्हणाल्या, हिंसा दुःखद आहे, शांतता राखा. यात असंही दिसून आलं की आपल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी सरकार प्रयत्न करत असताना देखील विरोधकांनी नेहमीप्रमाणे आरोप सुरूच ठेवले.
या हिंसेमुळे नागपुरात तणावाचं वातावरण आहे हे आपण पाहूच शकतो. स्थानिकांच्या मालमत्तेचं मोठं नुकसान झालं आणि सामाजिक सलोख्यावर आघात झाला. अठरा मार्च दोन हजार पंचवीसच्या सकाळपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आली असली तरी पोलिसांचा कडक बंदोबस्त कायम आहे. तपास सुरूच आहे आणि अफवा पसरवणाऱ्या शक्तींवर कारवाई होणार आहे. सोशल मीडियावर या घटनेची चर्चा झाली. काहींनी याला चुकीचा धार्मिक रंग देण्याचाही प्रयत्न केला. विचार करायला गेलं तर एका मेसेजने संपूर्ण शहर पेटलं, पण यामागे हिंदूंच्या उत्सवावर हल्ला करण्याचा डाव होता असं म्हणण्यात येत आहे. यातून आपण हे समजून घेतलं पाहिजे की अफवांवर विश्वास न ठेवता आपण सत्यासाठी आणि आपल्या गौरवशाली इतिहासासाठी एकत्र उभं राहिलं पाहिजे. नागपूर पुन्हा शांततेच्या आणि अभिमानाच्या मार्गावर येईल, पण आपण सगळ्यांनी मिळून ही शांतता आणि एकता टिकवायला हवी. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि पुढे कोणत्या विषयावर आपण बोललं पाहिजे तेही आम्हाला नक्की कळवा.